Marathi स्वादघरमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी पाहणार आहोत. चला तर पाहूया साहित्य.
इथे कोथिंबीर चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन, हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट एक चमचा, एक छोटा चमचा मालवणी मसाला, छोटा चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, दोन छोटे पळी तेल आणि चवीसाठी मी इथे चिकनचा एव्हरेस्ट मसाला पॅकेट घेतलेला आहे एक, आणि गरजेनुसार पाणी. सर्वप्रथम ही कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन ॲड करणार आहोत, तांदळाचं पीठ, हे सर्व मसाले आणि पेस्ट घालून घेऊया. एव्हरेस्टचा चिकन मसाला, थोडंसं तेल आणि आता आपण हे पण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण सर्व मसाले घालून ही कोथिंबीर वडी सेट करून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा आपण गूळ पावडर घालणार आहे. जर तुम्हाला गोड तिखट आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, नाही घातलं तरी हरकत नाही. आता पुन्हा हे एकजीव करते. मी इथे कुकरचा डबा घेतलेला आहे, यामध्ये मी तेल घालून घेते जरा. ब्रशने आपण हे पूर्ण ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ह्यामध्ये जी वडी लावलेली आहे ती अख्खीच्या अख्खी निघण्यास मदत होते. डब्याला ग्रीस करून झालेला आहे तेलाने. आता आपण ही वडी ह्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आपली ही वडी आता सेट झालेली आहे डब्यात. आता आपण ही कुकरला तीन शिट्यामध्ये लावून घेणार आहोत. आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून कुकरमधलं पाणी वर येऊ नये म्हणून. आता आपली ही वडी उकडून झालेली आहे आणि थंड देखील झाली आहे. मी आता सुरीच्या साहाय्याने बाजूनेही गोलाकार कट करून घेत आहे. आता आपण ह्याच्यावर ताट ठेवूया.
पाहाल तर आपली मस्त अशी अखंड वडी झालेली आहे. आता आपण ही तळून घ्यायची आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आपण ही पलटून बघूया. आपले फ्राय करण्यासाठी पॅनमध्ये तेल घालून तुम्ही शॅलो फ्राय करू शकाल. हे का? ओके. अंधार होतोय. हे आहे. आता आपण काढून घेऊया. आता आपण एक वडी घेऊन बघूया. तुम्ही पाहाल तर चारी बाजूने मस्त अशी आपली ही kothimbir vadi छान अशी तळून झालेली आहे. तुम्ही आवाजही ऐकू शकाल. अगदी खमंग खुसखुशीत अशी ही kothimbir vadi तुम्ही घरी करून पहा आणि कशी होते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.